भावानो, सध्या तर चालवतोय महाराष्ट्रामध्ये येऊन हिमाचलमध्ये आपली एम एच दहा गाडी सांगली जिल्ह्यातली. कशी आहे आता मग व्हिक्टोरिया फुल मध्ये ते आपलं इंडियामध्ये एक फुल आहे आणि इंग्लंडमध्ये एक फुल आहे. ह्या फुलचं निर्माण अठराशे सत्याहत्तर साली झालेलं. आणि पहिलं ह्या फुलला म्हणजे ह्या फुलमध्ये टोटल आपल्या कोलकातामधून एक फुल करा निर्माण माणसं आलेले, इंग्लंडमधून एक आलेली, तुम्हाला माहिती मोर सांगतो. आणि ह्या फुलवर पहिल्या मोठमोठे वाहन ट्रक चालत होती. सध्या तर ह्या फुलमध्ये ट्रक ही पूर्णपणे बंद केलंय. तुम्ही आता पहिल्यांदा फुलचं निर्माण बघा ह्याच्यात कसं आहे, पूर्णपणे ही चालू आहे बघा ह्याच्यात. टोटल आपण महाराष्ट्रामधून येऊन हिमाचलमध्ये पूर्णपणे ऍडव्हेंचर जातोय. आणि आपला हा जो ब्रिज आहे ह्याचं निर्माण म्हणजे हा फक्त दोनच ब्रिज आहेत आपल्या, एक इंग्लंडमध्ये एक आहे आणि आपल्या एक इथं हिमाचल प्रदेश मंडीमध्ये आहे. समजा प्राचीन फुल बघायला गेलं नाही, टोटल अठराशे सत्याहत्तर साली या फुलाचं बांधकाम झालेलं आहे. यामध्ये इंग्लंडमधून एक कामगार आलेलं आणि आपलं कोलकाता म्हणजे आपल्या इंडियातून आणि इंग्लंडमधून दोन दोन ठिकाणचं कामगार होतं, त्यांनी पूर्णपणे ब्रिजचं निर्माण झालं. आणि दोन हजार एकोणीस सालीच्या अगोदर या फुलवरनं मोठमोठ्या गाड्या अशा ही होत होत्या. आणि आता सध्या तर ह्याच्यात मोठ गाड्या कारण का पूर्णपणे ब्लॉक आहे समजा मोर ह्याच्यात समजा गाड्या पाक थांबवल्या त्या. हो का ही ब्लॉक इथं म्हणजे कारण का आता ह्या ब्रिज मधनं मोठमोठ्या गाड्यांना टुरिस्ट पॅलेसी झाले. आणि टोटल मनाली तर असतं तर पूर्णपणे बंद आहेत. तर मनालीला आपल्याला उद्या बहुतेक रस्ता ओपन होणार, मग उद्या आपण मनालीला निघायचं. आणि आपण सध्या तर त्या बाया येत आहे कसं आहे नाव,
एक नंबर. वैभव सावंत.
तर महाराष्ट्रामधून आपण ह्यांच्या घरी इथे येऊन थांबलोय, म्हणजे ह्यांच्या घरी आपला स्टे आहे टोटल. कालचा पण होता, आजचा पण आहे. आणि आपल्याला बाया इथं फिरवाय आलेला आपल्याला काय माहित नाही. आता जसं जसं होईल तसं मोहर जाऊया. टोटल आता एक अठ्ठेचाळीस झाले त्या. आणि आता इथून आपल्याला जायचं आहे मोहर, एक मंदिर आहे इथलं प्रसिद्ध, ते मंदिराचं दर्शनही करू. आणि इथून पूर्णपणे आपण या ब्रिज वर चालतोय इथं. आणि ब्रिज वर चालायला म्हणल्यानंतर तुम्ही म्हणता लागायची, पण टोटल एकदम प्राचीन काळाचं बांधकाम तुम्ही बघा, पूर्णपणे लोहाचं म्हणजे टोटल आठ किती लोहाने बांधलेला आहे. आणि पहिल्या काळी म्हणजे या ब्रिज वरून आपण ज्या ब्रिज वरून चालतोय त्या ब्रिज वरून मोठमोठे वाहने असे ट्रक ही समजा याच्यात सर्वायवल करत होते. पण सध्या तर फुलाचं नवीन बांधकाम झालंय तिथं, त्या ह्याच्यावर काय नाही. आणि ओनली वन टुरिस्टला ओपन आहे ब्रिज. भूतनाथ मंदिर मध्ये. आणि हे मंदिर तुम्ही बघायला पूर्णपणे प्राचीन मंदिर आहे.
तर फायनली तुम्ही बघू शकता भूतनाथ मंदिर, म्हणजे आपलं हिमाचल प्रदेशातलं समजा प्राचीन मंदिर. म्हणजे मागचा मी इंडोरिया ब्रिज लावला आणि ह्याची कल्चर बघा, म्हणजे एकदम कसं आहे ना, असं एकदम असं वाटतं की एकदम प्राचीन काळातलं भूतनाथ मंदिर सोळाशे शताब्दीतलं बहुतेक आहे, एवढं पण काय माहित नाही, पण टोटली तुम्हाला मी सांगू शकतोय. इथं परमिशन मला काय माहित नाही, तुम्ही पहिल्यांदाच आलोय. आपलं भयान पाय कल्चर बघा याचं पूर्णपणे भावानो, ह्याचं कल्चर बघा कसं आहे, एकदम प्राचीन काळात कसं बांधकाम असतं तसं. आता हवा काळातलं कसं बांधकाम आहे तसं इथलं बांधकाम आहे, सोळाशे शताब्दीतलं बनले मंदिर हो का. तर असं काही सध्या तरी इथं तुम्ही बघायला भेटतंय मंडीमध्ये हिमाचलमध्ये, म्हणजे उगाच म्हणत आहे देवभूमी, तर याला म्हणते ते. बाबा म्हणजे ही गोमुख आहे. आणि ह्या ह्याचा ह्याचा राज काय सांगतो, आपलं जे शिवलिंगवर आपलं जलग्रहण होतं आपलं अमृत, तर इथे येऊन पडतं. आणि जर कोण पण दर्शन करायला आल्यानंतर ह्या ह्याच्या इकडे पलीकडे जाऊ शकत नाही, आणि इकडं कोण आलं तरी ह्या इकडे जाऊ शकत नाही. तर अशी वैशिष्ट्य प्राचीन मधलं स्ट्रक्चर ही पूर्ण एकदम असं आहे का नाही ही आहे. तर ह्याचा आपण प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ आणू शकत नाही.
कोर
भावांनो फायनली मी अशा ब्रिजवरती आहे ना, मला बाह्यांनी धावलं इथं, एकदम जॉईंट ब्रिज आहे इथं. हो आता ट्रक बहुतेक आला इकडं, जर जर ट्रक जर इकडं आला, ट्रक इकडनं आला, ट्रक या कार गेली नाही, पूर्णपणे ब्रिज खालीवर होतोय असा एकदम ही आहे. हो हो शपथ वाट लागायची काळीच एखाद्याच व्हायचं. आता आता कुठे जायचं भैया?
आता बघ जाऊया पुढे. भीमाकाली टेम्पल हे समोरचं भीमाकाली टेम्पल आहे तिथं जाऊया.
मोर जाऊया त्याच्यावरती.
ते आत आत कमान आहे तिथं आत आहे.
एकदम प्राचीन कमान आहे, त्या कमानीतून आत जाऊया. आणि चला पहिल्यांदा कमान बघा.
पालमपूर चौऱ्याण्णव किलोमीटर आहे, पठाणकोट दोनशे आठ. म्हणजे आपण पठाणकोट दोनशे पठाणकोट मधून दोनशे आठ किलोमीटर इथं सध्या मंडीमध्ये आहे. आणि मंडीमध्ये ट्रॅव्हल करतोय भयांसोबत, आपल्याला गाडीवर त्यांच्या फिरवायला लागली ती.
महाराष्ट्राची गाडी आहे.
हा, आणि सांगायचं गेलं तर नंबर तुम्हाला, हा गाडीवरती एक रील बनणार आहे भावानो, सुट्टी नाही, गाडीवरती एक रील बनवायचा. मी नंबर वाचलेला काल. आता आपल्याला इथून आज जायचं आहे, गाडी सोडते की नाही ते. हिमाचल प्रदेशमध्ये भीमाकाली टेम्पल इथं. आता मध्य प्रदेश तोंडात नाव येते पण तसं नाही, आपण हिमाचलमध्ये आहे. कारण का महाराष्ट्राच्या जवळ मध्य प्रदेशात आहे असं झालं, पण सध्या तर हिमाचल मध्ये आपण आहे. आणि आपला सुंदरचा व्ह्यू बघा हिमाचलचा. उगाच म्हणत नाही ती हिमाचल प्रदेशला देवभूमी, कारण का तुम्हाला मी एवढं व्हिडिओ ब्लॉगिंग मध्ये एवढं प्राचीन प्राचीन मंदिराचं तुम्हाला दर्शन केलंय, त्यातलं आपलं असं प्राचीन मंदिर आहे. म्हणजे सध्या काम झालंय ना, पहाड गायला का बघा इथनं गेटची पण तुम्ही एंट्री बाय गेल्यानंतर एकदम कसं आपलं गणेश आहे ना, मग आपलं भोले बाबा ही तेव्हा दर्शनही करू ही करू. माहित नाही इथं व्हिडिओ बनवाय परमिशन आहे का नाही तरी पण काय माहित नाही.
म्हणजे खासियत बघ, रोड दिसतो खाली पाणी.
आपण मंडीमध्ये आहे आणि इथलं तुम्ही कलाकृती बघा, म्हणजे पूर्णपणे मागे एकदम मंदिरचं निर्माण कसं झालंय, एकदम डेकोरेशन डिझाईन कशी आहे इथं. आणि इथलं पण मागचं बघा एकदम असं लोकांनी फिरण्यासाठी इथे एकदम तुम्हाला व्यवस्था आहे, पार्क बिर्क एकदम समजा. मेन मध्ये तुम्हाला मी पहिल्यांदा आले आले इथं जाऊ ती गेट, तर गेट मध्ये तुम्ही बघितलंच असणार की कसं एकदम डेकोरेशन आज केलंय. आणि त्या त्या पाठीमागचा ब्रिज, ब्रिजवर येताना तर लोकांचं बघा आता अचानक एकदम कोण नवीन आल्यानंतर त्याचं काळीज म्हणजे असं होणार, भिणारच जाग्यावर एकदम हे असं आहे. आणि सिम्पल नाही एवढं पण हे आहे, पण समजा प्रसिद्ध मंदिर ही आहे इथं. ही एक मंदिर, तो ब्रिज एक, आणि त्याच्या पाठीमागचं एक मंदिर आहे, तिथं आपण थोड्या वेळाने जाणारच आहे. पहिल्यांदा अजून एक थोडा व्हिडिओ रील शूट करायचा आहे, तिथं जाऊ आणि व्ह्यू बघा पहिल्यांदा इथला कसा येतोय. ओके, उद्यापर्यंत मनाली जर असतं पण ओपन होते, दर्शन करा.
दर्शनी करूया. आणि ह्याला छोटा काशी पण म्हणते ती, म्हणजे आपलं युपी मध्ये कसं काशी बनारसी एकच आहे, तसं ह्याला छोटा काशी म्हणते ती, कारण की बघेल तिथं आपल्याला शिवलिंग ही प्राचीन मंदिर ही गावणार. मेन मुद्दा आहे आपला तुम्हाला त्या ब्रिजबद्दल तुम्हाला मी व्हिडिओ बनवून दिलेला, तो हा ब्रिज इथून वरून दिसतोय. मगाशी आपण खाली होतो आणि आता खालून वर आलोय. आणि एकदम किती छोटी माणसं दिसते ती बघा. आणि जा दर्शनी करूया आणि इथून आता बघूया काय आहे काय नाही. आता पूर्ण मंडीचा जर तुम्हाला व्ह्यू बघायचा असला तर भगवती महेश्वर माता मंदिर इथं आहे. पूर्ण मंदिर तुम्हाला जेवढा पण असणार तेवढा तुम्हाला इथनं व्ह्यू दिसणार. फायनली काय असेल ते पूर्णपणे इथं आपला गंभीरा ब्रिज किंवा स्टेडियम आहे छोटं, म्हणजे खेळायचं आपण तिकडं आलोय जाऊन तरी पण.
तसंच ते तिथनं तिथनं खालनं असं आतल्या बाजून तिथनं त्या गलीतनं येतंय, त्या गलीतनं ती गाडी लावलेली आहे ना तिथनं त्या पा त्या पा पुलावून इकडं आलं की झालं पंचवटी टेम्पल.
हम्म
आणि तिथनं तसं ती ग- ती गली गेली ना ती, तिथनं पलीकडे गेलं की पड्डल ग्राउंड येतंय.
हम्म
कुठलं मग ते वरनं तो ती ग्राउंड, ती ग्राउंड आहे नाही तिथनं तिथनं वर गेलं की तिथं ग्राउंड येतंय.
हम्म
ही लोकल आहे.
सांगली जिल्ह्यातली गाडी कुठं हिमाचल प्रदेशमध्ये मंडीमध्ये एकच गाडी आहे, एम एच दहा, ओनली वन एकच गाडी इथल्या रहिवाशाची. अजून
गला व्यवसाय सांग, गला व्यवसाय म्हणजे
गलाय व्यवसायामध्ये ह्यांची गाडी आहे, अशी इथं गाडी आहे. आणि ही गाडी आपण चालवल्या पूर्ण खानापूर तालुका सांगली जिल्हा.
खानापूर तालुक्यात, खानापूर तालुक्यातले
ही गाडी आपण कुठलं कुठलं चालवत आणल्या बघ, डोंगरावर ही गाडी चढवत आणल्या. व्हिडिओ काय आपण बनवला नाही तो. आणि हो का
एम एस टेन.
भावानो सध्या तर चालवतोय महाराष्ट्रामध्ये येऊन हिमाचलमध्ये आपली एम एच दहा गाडी सांगली जिल्ह्यातली. कशी आहे आता मन जरा डुप्लिकेट आहे नंबर बघ. हा एस के रायडरला कधी हलक्यात घ्यायचं नाही, ते कधी काय करेल आणि काय कुणाला पत्त्या नसतो. आता जाऊया मोर गोलगप्पे खायला, चला पाणीपुरी खाऊया. आज पहिल्यांदा इथं भयांसोबत आलोय.
मोबाईल की दुकान
आज तो आपको शायद मिल जाए तो एक इंदिरा मार्केट पे दुकान मिल सकती है. इंदिरा मार्केट पे जो मोड़ है ना उसमें.
पाहिजे त्या
हाँ?
चालू करतो.
भावांनो, आपण आलोय तारणा माता मंदिरला सध्या. मगाचपासून बघताय तुम्ही, आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये काय काय दावले काय नाही. आता तारणा माता मंदिर बघून घेऊ.
हे तर पहिले तांत्रिक विद्या चालायची हे ह्या मंदिरात.
हा,
प्राचीन मंदिर आहे हे पण.
पहिले इथं नाही तांत्रिक विद्या म्हणजे तुम्हाला आता तांत्रिक विद्या म्हटल्यानंतर कळलंच असणार.
काय
एकोणीसशे सत्तावन्न साली मंदिरचं काम झाले या जानेवारी महिन्यात, म्हणजे ह्याच महिन्यात एकोणीसशे सत्तावन्न जानेवारी.
हम्म.
गर्दी एकदम पाक कमी आहे. हो हो
शेरो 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 स्वस्त आहे.
हो. शेरू ऐकनात झालाय, चप्पल काढू जाऊ चला.
चप्पल स्टँड आहे ते. अशा तऱ्हेने आम्ही आलेलो आहे ते दर्शन घेण्यासाठी.
चप्पल ठेवले आनंदी.
एक आणि कमी
पहिल्यांदा एक राऊंड मारू आणि मग जाऊ दर्शन करू. माता राणी आपकी मनोकामना पूर्ण करे.
दर्शन.
बाबा कोणाला नवस मागायचं तर मागून. भावांनो, असं मंदिरचं काम आहे.
आता थोडं रेनोव्हेशन चालू आहे मंदिराचं.
हो भेले बाय, कॅमेऱ्याला भेले, लय आवाज उतरत होता, भेले अंगावेल. हो कॅमेऱ्याला भेले. वर बघा आता आपलं बजरंग बली दादा वर काय करतात, खंदत बसलेत. हाय हाय गेलं पळून. हो का असं इथलं फर्निचर काम आहे. आणि असं प्रकार दर्शन गेले. आता मेन मुद्दा एक मंदिर राहिले,
हम्म.
सरळ तिथं जायचं आहे आता. तिथला ब्लॉग तुम्हाला बघा पूर्ण येणार, तिथलं थोडंफार दिले.
बरोबर.
भावांनो, अशी आपली गाडी इथे लावलेली, असं आपल्या माता राणीचं मंदिर आहे, दरबार दर्शन. आणि आता जाऊया दर्शन करूया.
अशा प्रकारे अशा प्रकारे मी हेल्मेट घेतलेलं आहे म्हणून.
थांबा एक मिनिट, आपली महिना टाकली आत. बघा आता हेल्मेट कसं बसलंय मला पण माहित नाही, कमेंट करून सांगा. मी पहिल्यांदा आरशात बघ, जाऊया पहिल्यांदा खाली. चला धरा एक मिनिट. आरसे आप होगी. हो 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 जनरेशन आराम जाती खाई में. चला बसा. भावानं समजा प्राचीन शिवलिंग, तर इथं आपण पूर्णपणे आलोय, दर्शनी करू आणि जाऊ. हा भावानं असं मंदिर आहे आत. मंदिर बघा एकदम गारवा आहे. नंदी महाराज आपलं. फायनली तुम्ही आत बघितलं असणार कसं आहे. आता चार बाजूने फिरून तुम्हाला मंदिरचं ट्रान्झिशन धावतो इथं फायनली. हो व्ह्यू बघा. नंतर बघितलंच असणार इथं काय होतंय काय नाही. आणि असं एकदम जुनं काळातलं मंदिर, म्हणजे हिमाचल प्रदेश मधलं, जसं आपलं महाराष्ट्रामध्ये कसं असतंय ना तसं एकदम आहे. आणि त्या ब्रिज बद्दल तुम्हाला तर मी माहिती दिल्या. आणि इकडं दोन नद्याचा संगम होतोय, एक इकडं एक नदी त्या आणि त्या साईडने एक नदी त्या, आणि तर त्याचा संगम होतोय ना. हो आत एवढं गार आवाज आहे ना, आत आवाज घुमतोय पहिल्यांदा आल्यानंतर आपलं नंदी महाराज इथं. आणि या खांबांचं काम बाकत झालं एकदम स्ट्रक्चर कसं असल्यागत. तर माहित नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं दिसतोय कसं नाही, तर एकदम पूर्णपणे असं आहे ते पूर्णपणे. हो का, हो का. हे आपलं इथे नंदी महाराज तुम्ही लांब बघितलं असणार. आणि इथं मेन मुद्दा जे तुम्हाला दावा दावायचं राहिलं तर ही खरं आहे. आपलं माहीत नाही, आपलं बहुतेक भोलेनाथ असणार त्यांचं पहिल्या काळी का हे आपलं नंदी महाराज, आपलं हत्ती भगवान असं आहे इथं. आणि इथं कोंड आहे म्हणजे बहुतेक काय माहीत नाही. आणि आत काय आपल्याला इथून जाऊन देत नाही. हो का, असं एकदम स्ट्रक्चर एकदम जुन्यातलं कसं स्ट्रक्चर असलं ना तसं एकदम स्ट्रक्चर आहे. एकदम बघितल्यानंतर एक नंबर एवढा असं आहे ना, एकदम प्राचीन काळ मंदिर. हो का, कोरीव काम बघा. हो का, कसं एकदम आहे ना एकदम. हो का, हा नवीन पिलर आणि हा जुना पिलर आणि ही समजा पहिल्याला पिलर. तर तुम्ही फक्त डेकोरेशन बघा, ही इटा नवीन टाकले त्या, पहिला असं काय सगळं नव्हतं. पहिले असा पिलर होता, हे एक पिलर आणि हा एक पिलर. आणि आता नवीन बांधकाम तुम्ही फायनली ह्याच्यातनं बघू शकता की ही पूर्णपणे नवीन बांधकाम झाले, ही नवीन बांधकाम झाले. म्हणजे पहिल्या ह्याच्यात कसं होतं की ही होतं आणि ह्याचं एकदम आकाराने एकदम बारीक नजरनं तुम्ही जर ह्याचं हे बघितलं तर ह्याची कृती वया कशी आणि एकदम पूर्व पूर्वकाळी ना सायन्टिस्ट होतं ना इंजिनिअरिंग ना असं मिस्त ही सायन्स बियन्स काय काय असं ना काय सगळं नव्हतं. त्या ह्याच्यात एकदम मंदिराचं काम कसं झालंय तुम्हाला मी दावतो. सध्या तर बघा हे बघा पिलर नवीन बाहेर तुम्हाला मी दावलेलं, ही नवीन टाकलंय बहुतेक. हो ना ह्याच्यात सिमेंटचा वापर आहे ना कशाचा सकट वापर आहे ना चु-, चुन्याचा वापर आहे ना सिमेंटचा, एकदम कोरीव काम आहे पूर्णपणे ह्याच्यात. हो का, कसं एकदम कोरीव काम आहे, एकदम बारीक दृष्टिकोनाने केलंय इथं. आणि पूर्णपणे ह्याच्यात ही बघा असल्या ह्याच्यात ही झाले एकदम प्राचीन शिव मंदिर. आपल्याला एवढं काय पण माहित नव्हतं, आपल्याला इथं भया घ्यायला आलं. ह्याचं मंदिराचं तुम्ही काम बघा एकदम कसं आहे. तर असं असं प्राचीन शिव मंदिर तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भावांनो, ही जी माती आहे ही ज्या टायमाला दोन हजार पंचवीस साली समजा समधीकडे अफरातफरी बाढचं उठलेलं, पहाड होईला काय तेवढं पाणी आलेलं ना, त्यानंतर ही आलेली. तर ह्याच्या अगोदर खाली डबरं होतं, तुम्हाला प्रूफ पण देतो कसं डबरं होतं ना, तुम्ही माणसाला काय पण हे सांगतोय.
उदाहरण तुम्ही हे घेऊ शकता,
इथं पायऱ्या पायऱ्या होत्या इथं
तर पायऱ्या आहेत त्या पूर्णपणे. तिथनं आपण खाली उतरल्यानंतर इथं पायऱ्या आणि त्याचं पण हो का, हे पण बघा.
उचलेल्या.
असल्यामुळे तेव्हा महापुरामध्ये अनेक अनेक नवीन घरं बांधलेली ही झालेली ती समजी वाहून गेली. पण आपलं शिव टेम्पल एकदम ओल्ड is the gold म्हणजे ते ना एकदम हाय असं जसं आपलं केदारनाथला झालेलं तसं इथं पण.
हे तिथनं क्लिअर कट दिसत नाही.
फायनली भावांनो आजचा ब्लॉग करतोय इथं एंड. भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आपण आणि थोड्या वेळापूर्वी आपण सकाळी गेलेलो ती मंदिर होती.
तो का तिथं मंदिर आहे, तिथनं जाऊन आलोय सकाळी. हा, आणि फायनली आता सामान पॅकिंग करायला उद्या निघायचं तिथून मना.